की काय झालंय माहिती का, हे जे सगळे फिरतायत ना प्रचारासाठी ते इच्छुक उमेदवार आहेत. म्हणजे बऱ्याच कालावधीनंतर पहिली निवडणूक ही लोकसभेची आहे. म्हणजे नगर परिषदा राहिल्यात, नगरपंचायती राहिल्यात, महानगरपालिकांच्या निवडणुका राहिल्यात, आमदारकीच्या निवडणुका राहिल्यात. लोकसभा निवडणुका संपल्यानंतर या निवडणुका लागोपाठ येणार आहेत. आता सत्ताधारी जे आहे त्या पक्षाची तिकीट ही सगळ्यांना पाहिजे असतात. म्हणजे विशेषतः हे जे भाजप, शिवसेना आणि शरद अजित पवार यांचे जे पक्ष आहेत यांच्या पक्षाची तिकीट ही सगळ्यांना हवी येतात. कारण सत्ताधाऱ्यांकडे सगळं काही आहे असं त्यांचा समज आहे आणि सत्ताधारी पक्षाचेच लोक सहसा निवडून येतात, तर त्यांच्याकडनंच चांगल्या प्रकारची रसद ही पोहोचते असं सांगितलं जातं. आणि म्हणून कुणाला नगरसेवक व्हायचं आहे, कुणाला आमदार व्हायचं आहे, कुणाला जिल्हा परिषद लढवायची आहे, कुणाला पंचायत समिती लढवायची आहे, कुणाला ग्रामपंचायत लढवायची आहे, हे सगळं बघितल्यानंतर सत्ताधाऱ्यांनी चक्क आदेश काढलाय. त्यांना बोलवून बोलवून सांगितलं जातं की तुम्हाला जर तिकीट पाहिजे असेल तर तुमच्या वार्डामध्ये, तुमच्या विधानसभा मतदारसंघामध्ये, तुमच्या झेडपी गटामध्ये आम्हाला मतांचा जो काही आकडा पाहिजे तो प्लस मध्ये पाहिजे. तुम्ही जर कमी पडला, म्हणजे आपल्या उमेदवाराला जर मतदान कमी झालं तर आमच्याकडे तिकीट मागायला यायचं नाही. आणि म्हणून हे जे सगळे इच्छुक आहेत ना, हे आता उन्हात तान्हात फिरतात. म्हणजे उमेदवारापेक्षा हे इच्छुक उमेदवार पायाला भिंगऱ्या लावून फिरतायत. म्हणजे त्यांच्या वार्डामध्ये किंवा त्यांच्या विधानसभा मतदारसंघामध्ये, त्यांच्या झेडपी पंचायत समिती गटामध्ये, गणामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये मतदान हे आपल्या उमेदवाराला कमी झालं नाही पाहिजे. आणि परिणाम असा दिसेल की तुमच्याच वार्डामध्ये तुम्हाला जर मतदान काढता आलं नाही, तुम्ही जिंकणार नाही आहे, तुमची लायकी नाहीये, तुमची पात्रता नाहीये आणि म्हणून तुम्हाला तिकीट दिलं जाणार नाही. आणि म्हणून बऱ्याच इच्छुक आमदारांना, इच्छुक नगरसेवकांना, इच्छुक झेडपी सदस्यांना आता उमेदवाराला मतदान करायचं नाहीये. तो म्हणतोय की याचं माझ्याशी जमत नाहीये, मी याचा प्रचार करणार नाहीये. पण समजा त्यांनी आत्ता गद्दारी केली, त्यांनी आत्ता प्रचार केला नाही, तर त्याचा भविष्यकाळ अंधकारमय आहे, त्याचा राजकारणी संपलेला आहे. म्हणजे हल्ली काय झालं माहिती का, राजकारणामध्ये सगळं काही आहे असं प्रत्येकाला वाटतंय आणि प्रत्येक इच्छुक हा गुडघ्याला बाशिंग बांधून उभा आहे. म्हणून आता तुम्ही जर बघितलं तर गाव पातळीवरही आता उन्हात तान्हात मतदान काढण्यासाठी लोक प्रचार करण्यासाठी हे सगळे फिरतायत.
की जास्तीत जास्त मतदान झालं पाहिजे आणि ते आपल्या पक्षाला झालं पाहिजे. आणि म्हणूनच ही सगळी इच्छुक मंडळी आता कामाला लागलेली आहे. समजा त्यांच्याकडे त्यांच्या पक्षाच्या उमेदवाराला जर मतदान झालं नाही तर त्यांचा पत्ता कट होणार आहे, त्याला उभं केलं जाणार नाहीये. ही भाजप सरकार जे आहे, ते महायुतीचं सरकार आहे, हे एकदम क्रूर आहे. ते निर्णय घेण्यामध्ये प्रचंड हिंसाचार दाखवत आहे. म्हणजे अगदी तडकाफडकी निर्णय घेऊन मोकळं नाही, तुला मिळणार नाही. म्हणजे आता जर आपण बघितलं तर बऱ्याच खासदारांची आमदारांची तिकीट ही कट केलेत. जे लोकसभेला जे आमदार इच्छुक होते त्यांना तिकीट दिलेली नाहीये, जे विद्यमान खासदार होते त्यांना तिकीट दिलेली नाही. नाही म्हणजे नाही, तुला तिकीट मिळणार नाही. म्हणजे तुम्ही तुमची पात्रता दाखवा, तुम्ही तुमची लेवल ही सिद्ध करा आणि मग आमच्याकडे या, असं सांगायला सुरुवात झाल्याने आता सगळ्या इच्छुकांची घाबरगुंडी उडाले आणि स्वतःच्या खर्चाने ही मंडळी प्रचाराला लागली. आणि त्याच्यामुळे यावेळेस मतदानाचा जो टक्का आहे तो आपल्याला वाढताना दिसतोय. जे आपल्याकडे जे आता मतदान वीस मे ला होणार आहे, त्याचं तुम्ही बघितलं तर मतदानाचा टक्का आहे तो बऱ्याच अंशी वाढलेला दिसेल, कारण बऱ्याचशा निवडणुका अजून व्हायच्या आहेत. म्हणजे पहिली लोकसभा निवडणूक आहे, त्याच्यानंतर विधानसभा येईल, झेडपी येईल, महानगरपालिका येतील, नगरपंचायत येतील आणि या सगळ्या निवडणुकांमध्ये जे कोणी गुडघ्याला वाशिंग बांधून राहिले त्यांना आत्ता ही कसोटीची वेळ आहे, ही खरी त्यांची परीक्षा आहे. या परीक्षेत जर ते नापास झाले तर त्यांचे पत्ते कट होतील. आणि म्हणूनच मोठ्या प्रमाणावर प्रचार यंत्रणा ही राबवलेली आपल्याला दिसते. त्याच्या मागचं हे कारण आहे की इच्छुकांनी आता गुडघ्याला वाशिंग बांधलेले आहे आणि इच्छुकांच्या मानेवर सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांनी तलवारी ठेवलेल्या आहेत. तुला हे आता काम करावंच लागेल आणि तू जर काम केलं नाहीस तर मात्र तू कुठलंही तिकीट मागायला पक्षाच्या कार्यालयात यायचं नाहीये. आणि त्याचा हा परिणाम दिसतोय की ही मंडळी आता भर उन्हामध्ये, आता उन्हाचं तापमान खूप मोठं आहे आणि तरी सुद्धा सकाळीपासून संध्याकाळपर्यंत ही लोक पायाला भिंगरी लावून फिरतात.